दिवेआगर येथील पांडवकालीन यात्रेचा उत्साह आजही तितक्याच भक्तिभावाने साजरा केला जातो. या ठिकाणी पाठीला गळ टोपण्याची आगळी वेगळी प्रथा आहे. यावर्षी गळ टोपण्याचा मान रत्नाकर दिवेकर यांना मिळाला, तर गळ टोपवणारे दीपक नाना दिवेकर हे होते. चैत्र चतुर्दशी व पौर्णिमा अर्थातच चैत्र महिना हा सर्वांसाठी आनंदाचा महिना. या महिन्यात कोकणात अनेक भागांत यात्रा भरविल्या जातात. रायगड जिल्ह्यातल्या दिवेआगारमध्ये श्री सिद्धनाथ महाराजांची यात्रा पारंपरिक पद्धतीने साजरी होत असते. यात्रेमध्ये रायगडसह महाराष्ट्रातून भाविक पर्यटक मोठ्या संख्येने दाखल होतात. यात्रेमध्ये परडी फिरवण्याची वेगळी प्रथा आहे. दिवेआगर येथे दरवर्षी मोठी यात्रा भरते. या यात्रेला हजारो भाविक दाखल होत असतात. या यात्रेत काट्यांच्या आधारावर बांधण्यात आलेली परडी फिरवण्याची प्रथा आज देखील पाहायला मिळते. त्यानंतर देवळात नवस असलेल्या महिलांना हातकोडे चढवले जातात. वैशिष्ट्य म्हणजे हातकोडे चढवल्यानंतर देवळाच्या भोवताली फिरवली जातात. नंतर यात्रेत गावकऱ्यांकडून ठरविलेला मानकरी असतो, त्या व्यक्तीला चौथऱ्यावर उभा करून त्याला पाठीमागे गळ टुपवून जमिनीपासून 50 ते 100 फुटांवरून उंचावर फिरवलं जातं. अशी आगळी वेगळी पारंपरिक पद्धत येथे पार पडते. या संपूर्ण सोहळ्याप्रसंगी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात असतो.